जे ई ई आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. I I T, N I T, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. अकरावी बारावी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या J E E, N E E T, C E T परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना संगीत विषयाचे महत्त्व समजावे, त्यांना संगीत विषयांची आवड लागावी या उद्देशाने मागासवर्गीय एज्युकेशन सोसायटी संचलित परमपूज्य आप्पासाहेब पटवर्धन माध्यमिक विद्यालय मांडकुली केरवडेमध्ये संगीत कार्यशाळा संपन्न झाली. यावेळी या कार्यशाळेच्या उद्घाटन प्रसंगी संस्था अध्यक्ष श्री परशुराम नार्वेकर, कार्याध्यक्ष श्री तातू मुळीक, सचिव श्री अंकुश जाधव, नादब्रह्म संगीत अकॅडमीचे श्री आदित्य आचरेकर, श्री गोपाळ परब, माणकुली प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक श्री नेमळेकर, प्रशालेचे मुख्याध्यापक श्री सुरेंद्र खोत, सेवाज्येष्ठ शिक्षक श्री गिरीश सरवटे, सहाय्यक शिक्षक श्री अनिल गोवेकर, सहाय्यक शिक्षिका सौ प्रज्ञा रांगणेकर, सहाय्यक शिक्षक श्री राहुल कानडे, माजी विद्यार्थी श्री अक्षय कासले, श्री अजय कासले आदी मान्यवर आणि जवळपास शंभर विद्यार्थी आणि पालक या कार्यशाळेला उपस्थित होते. कार्यशाळेच्या सुरुवातीला संगीत शिक्षक श्री अनिल गोवेकर यांनी कार्यशाळेच्या आयोजनाचा हेतू आणि विद्यार्थ्यांना भविष्यात संगीत विषय कशाप्रकारे फायदेशीर ठरू शकतो याबाबत सविस्तर माहिती दिली. या कार्यशाळेला शुभेच्छा देताना संस्था अध्यक्ष श्री परशुराम नार्वेकर सर यांनी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना नवनवीन गोष्टी समजाव्या, त्यांच्या ज्ञानात भर पडावी आणि स्पर्धेच्या युगात आपला विद्यार्थी टिकला पाहिजे या उद्देशाने संस्था असे अनेक उपक्रम राबवत आहे, याचा आपण लाभ घ्या आणि स्वतःचा विकास करा असे सांगितले. यावेळी संगीत कार्यशाळेत नाद संगीत अकॅडमी kudal चे श्री आदित्य आचरेकर यांनी विद्यार्थ्यांना संगीतातील स्वराविषयी सहज सोप्या भाषेत माहिती दिली आणि या स्वरातून गाण्याची निर्मिती कशी होते, संगीतातील राग, गाण्यातील आरोह अवरोह याविषयी विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिकासह माहिती दिली. तसेच संगीत हा विषय कठीण नाही पण सहज समजेल असं पण नाही, तर त्यासाठी आपल्याला नियमित रियाज करावा लागेल असेही सांगितले. सरावाने माणूस एखाद्या विषयात पारंगत होतो. कोणताही नवीन विषय आपण मनापासून शिकलो तर आपण निश्चित आपल्या ध्येयापर्यंत पोहोचू शकतो असे सांगितले. या संपूर्ण कार्यशाळेत विद्यार्थ्यांना हार्मोनियम वादन आणि तबला वादन याविषयी श्री आदित्य आचरेकर आणि श्री गोपाळ परब यांनी मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनी या संगीत कार्यशाळेचा मनमुराद आस्वाद घेतला आणि आजचा दिवस सार्थकी लागल्याचे सांगितले. विद्यार्थ्यांना अशा कार्यशाळेची खूप गरज असल्याचे बोलून दाखवले.
या कार्यशाळेच्या यशस्वीतेसाठी संगीत शिक्षक श्री अनिल गोवेकर यांनी विशेष मेहनत घेतली.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.